कोणाकच नाव सांगलेला सकाळी जे ढकल्याचा ह्या होता ना बायपास सर्जरी.
श्री तुकाराम गुरव यांच्याकडून वार्षिक सभासद वर्गणी इथे प्राप्त झालेली आहे, तरी त्यांना धन्यवाद देतो.
तर आमच्या इथे साई भंडारा आहे आज. साईबाबांचं मंदिर इथे आज साई भंडाऱ्याचा उत्सव साजरा करतात.
धन्यवाद.
मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे इथे साईबाबांचा मंदिरात दुपारी भंडारा आहे, संध्याकाळी पूजा आणि रात्री भजन असा कार्यक्रम आहे. एक समईवाल्या स्त्रियांचा नृत्याचा कार्यक्रमसुद्धा आहे. चला तर मग साईबाबांचे दर्शन घेऊया. मंदिर तसे जुने आहे, पण 4-5 वर्षापूर्वी याचा जीर्णोद्धार केला आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर बाजूलाच जेवणाची पंगत बसल्या होत्या. दुसऱ्या पंक्तीमध्ये जेवण घेतल्यावरती मन तृप्त झाले. शेवटी महाप्रसाद तो थोडा जरी खाल्ला तरी मन भरते.
दत्ताचं देऊळ कुठे आलं?
सावकाश बसा, सावकाश बसा, घाई करू नका. विजय राणे यांच्याकडून मंदिरासाठी 100
एवढंच जेवला, म्हटलं एवढंच जेवलं तरी पोट भरलं ते देवाचं होतं ते.
महाप्रसाद होता ना तो.
ते म्हणे घेतलं नाही तुम्ही परत परत, मी म्हटलं नाही. आपण पण
आता साईबाबांच्या मंदिरात जाऊन महाप्रसाद करून आता आम्ही चाललो दत्तांच्या मंदिराला दर्शन घेण्यासाठी.
त्याला जाऊन भेटणार नाही ते.
तसं नाही, म्हणजे मोर जास्त कुठे असतो तिथे पिसं पडलेली असते ना.
वरती रे करवंद खायला आलो आम्ही आता. सगळ्यांना घे.
हे जे दत्तांचे मंदिर आहे ते खूप जुने आहे, पण काही वर्षापासून ते बंदच असते. का बंद आहे, कोणी बंद ठेवले याचा खोल विचार नाही केला. फक्त बंद दरवाजातून आतल्या वास्तूला मनापासून वंदन केले.
मग आता कोणी सेवा नाही करत.
दत्तांचं मंदिर 100 वर्ष जुनं आहे पण बंद आहे.
ब्लॉग झालाय.
मागच्या दरवाजाने जाऊया ना आतमध्ये.
फोटो आहे ना का पादुका
काय नर्स
पादुका आहे, जसं नरसोबाच्या वाडीला आहे ना
एकदम असं आहे ना, हे करायला पाहिजे काय, झूम करून बघायला पाहिजे.
दिसत नाही, काळोख येतोय.
संध्याकाळी येऊ चावी.
जसं पादुका आहेत ना,
फ्लॅश लावून झूम करा, फ्लॅश लावून झूम करा.
एवढा लांब जाणार आहे काय?
माझा फोन आहे ना.
फ्लॅश आणि झूम बोलतो. फ्लॅश आणि झूम करा. झूम करा. झूम करा. मग तो हुशार आहे आमचा.
दिसत नाही. काय?
आतमध्ये पादुका आहेत.
आहे.
हा आमचा मोठा भाऊ 14 वर्षांनी गावी आलेला आहे.
अरविंद कदम हे आमचे भाऊ, जे खूप वर्षाने गावावरून आलेत, गावाला आलेत, गावाला आलेत.
वर्षानंतर गावी आले.
कामामुळे वेळ नसल्यामुळे आता आले. हे मंदिर कमीत कमी 150 वर्ष जुनं वाटतंय.
पण असं मेंटेन का नाही केलंय?
दत्तां
हा, त्याचं नाव काय तो आपल्याकडे?
तोच होता ना इथे?
नाव काय त्याचं?
बाळूभट.
बाळूभट. बाळूभट.
नाही नाही.
नाही, जाड होतो तो. एकदम जाड होतो.
आहेत राहिले.
आमच्या पूजेला तो होता.
पोस्टाचं काम पण करायचं.
हा, तेच ते.
पूजेला म्हणजे
त्याला आधी मंदिर पूजायला ठेवलं.
एकूण आम्ही ना 5 पूजा केली आमच्या. एक वर्ष.
इथे जुन्या गोष्टींचा उजाळा करत इथे थोड्या गप्पा देखील मारल्या.
सगळ्या गावात आमचं हे करून टाकून टाकलं, मी गेलो.
हा? नाही ओळखलं? साधव गुळ्यांची सून मी आणि
सगळ्यांना आहे आमचा 500 वर्षापूर्वीचा वाडा असा होता. हे सर्व
साईबाबा आणि दत्तांचे मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर घरी जाऊन आराम करूया आणि सरळ रात्री भजनासाठी यायचे आहे हे लक्षात ठेवले. घरी जाता जाता आमची विहीर लागली. त्या विहिरीमध्ये 7-8 मोटर सोडल्या होत्या. धरण बांधल्यामुळे विहिरी आता कोरड्या पडत नाहीत मे महिन्यात.
एकदम मोठं आहे, एकदम इथपर्यंत हाईट पर्यंत.
किचन रूम जाऊन समोरून जाऊन बघ.
समोरून जाय, समोरून.
भावाच्या नवीन घराचं काम चालू आहे, काम चालू आहे. आता अर्धवट आहे, होईल. चिरे मिळत नाही आहे.
इथे लावायला भाजीपाला जो रस्ता लागतो.
तर आता सरळ रात्री मंदिरात परत आलो साईबाबांच्या. समय डोक्यावर घेऊन नृत्य करण्याच्या ज्या स्त्रिया होत्या त्या आल्या होत्या नाथभोईवरून. सुरुवातीला वाटले की त्या समया शोच्या आहेत, म्हणजे लाईटवाल्या समया आहेत असं वाटलं, पण त्या खरोखरच्याच समया होत्या. डोक्यावर घेऊन एवढा बॅलन्स करून नृत्य करायचे. नृत्य तर करायचेच, पण त्यातच ते एकावरती एक थरसुद्धा लावत होते. सलाम आहे त्या बायकांना. समईवाल्या नृत्याला च्या कार्यक्रमाला खूपच उशीर झाला. त्या कारणाने त्या पुढील कार्यक्रम म्हणजे डबलबारीचा कार्यक्रम हा सुद्धा चालू व्हायला खूप उशीर लागला. रात्री 12:30ला डबलबारीचे भजन सुरू झाले.
जास्त वेळ तिथे बसलो नाही, पण भजन ऐकायला एक नंबर वाटते, मस्त वाटते. चला तर आता मी हा इथे व्हिडिओ माझा इथे संपवतो. आपण भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.